गोल्डन बघा पाठी बसलाय का तो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता तर आम्ही आता गावी आलोय, जवळ आलोय घराच्या. आणि गोल्डनच बघा पाठी बघा कसं बसलंय तो. अरे ते परत सरकलं.
त्याच्या अंगावरती आलंय ते.
गोल्डन कूलर घेऊन आलाय. अरे तो मगाशी सरकला ना, तर परत मी सरकून ठेवला, तर परत त्याच्याकडे सरकला. बिचाऱ्याला वा- म्हणजे बसायला जागा नाही.
त्याच्याकडे सारखं
आणि सुटी बघा पाठी हो, असं वाटतं की गोल्डन घेऊनच आलाय तो पाठीवर.
त्याच्या खांद्यावरती आलाय तो पाठीवर.
आज लवकर आलोय इकडे, कारण की आम्हाला जायचं आहे माळावरती, म्हणून लवकरच निघालोय. आता किती सव्वा आठ काहीतरी होत असणार, सव्वा आठ साडेआठ आणि हा सव्वा आठ झाले.
सव्वा आठ झाले.
आणि त्याच्यामुळे लवकर निघालोय ना, तर ही दोघं जरा खूप खुश झाली आहेत, म्हणजे फिरायला मिळणार आहे आता इकडे. आणि आता गोल्डनला कळलं की इथे गावी आलं, त्याच्यामुळे तो आणखीन खुश होणार आहे. तर जरा त्याची सीट हे झाली आहे बिचाऱ्याची, तिकडे बसतो तो, आज इकडे बसणार आहे.
काय ना, आता पोचलाच घरी पोचला आता.
हो आता पोहोचलेच घरी. कुठे आला रे तू? बाबलू, बाबलू आला घरी,
चंपे येईल बघ आता.
गोल्डू आला घरी. ती बघा चंपा धावत आली, त्या बरोबर गाड्यांचा आवाज कळतात.
गावात.
हा बघा आता खुश होत त्याला, म्हणताला अरे गोल्डन मध्येच येलो. गोल्डन तेव्हा पप्पा आले, तो ड्रेस काढू भाऊ. चल ये ये ये, मार उडी,
ये किती आहे? ए, थांब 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 थांब, कपडे काढ, थांब
तू मार उडी, ये.
थांब म्हटलं तुला. किती आहे?
चंपे चंप्याला बघ किती आनंद.
हे भेटत नाही असं थांब म्हणते तरी.
थांब थांब तो
येत कधी असा तयार होता.
सुटी कसलं वास घेतोस? पाण्याची बॉटल आणि ती काढू कोई. चंपे काय सांगतोस? तर मंडळी आता आम्ही चाललोय माळरानावर, माळावरती. आणि गोल्डनला तर ऑलरेडी वाट माहिती आहे, त्याच्यामुळे तो वाटेलाच लागलाय. हे बघा कसा तो जाशीत त्यांच्या परडे नाही तर
भरपूर आहे ना.
हम्म. चंपे पार्टी राहुला, पण गोल्डन बघा किती जोश मध्ये जातोय पुढे तो. हा बघा आता ह्या धावत्याला चंप्याचो इतर वेळी पाय दुखतात तर येऊचा नाही यांच्या बरोबर, पण आम्ही असलो का ते लय मजा असता. <laughs> लक्ष पण नाही. तो बघा तिकडे जाऊन थांबला, लय हुशार आहे हा, सावलीत जाऊन थांबणार. मग
चल.
तो बघा सावलीत न जाता बरोबर.
ससोच वीर मारो हा हा. हे तिकडे
आवाज येलो ना त्याका कसला.
रस्ता कर परत.
गोल्डन बॉटल तरी घे माझ्या हातची. गोल्डन म्हणत चल वया तर.
पकड गेलो परत.
या चढावरच गाडी चढत नाही आमची. चंप्या
तू कुठे गेला वरती?
तो पोचलो वर.
हळू.
अरे बाबा एवढं कोण सांगतो तुला परत पाठी यायला. अरे गोल फिरून इलो धाव येडा. हाय हाय बाय जा पुढे. <laughs> या चंप्याक माझ्या पुढे जायचा होता, शॉर्टकट मारून जाता पुढे. गोल्डन शांत कसं झालो. गोल्डन आमचा दमला गरमीने. आणि इकडे आंबे काढताय, तुपावरती चढल्यात. आणि इकडे आता आंबेचं काम चालू आहे काढण्याचं. चंबा बघा बसली आहे गप. गोल्डन आहे ना हे कार्टून, त्याला ते दाखव काय ते.
हो. तिकडे काय काम?
हम्म तो जाऊन जाऊन बघित मग पिकला.
काय?
चाललोय घरी, कारण गोल्डनला गरमी सहनच होईना, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ माळावरती थांबलोच नाही. आता पटापट आम्ही घरी चाललोय, कारण की त्या आता गरमी भरपूर आहे आणि मळबट पण आहे ना मध्ये, मळबटामध्ये सून येते, त्याच्यामुळे तो आणखी हैराण झाला. तो तो धावत सुटलाय तिकडे घरी जायला. कधी एकदा त्याचं असं झालं नाही पोचतोय कधी घरी आणि गप शांत बसतोय. तर त्याच्या पाटणं आम्ही पण धावतोय. दाखवते पोचतोय कसं तो. हा बघा गोल्डन पोचला घरी. आता जाऊन बसणार तिकडे आता नळाखाली, कारण आज कशी मळबटच भरपूर वाटते. चंप पण गेली. तो बघा नळाखाली जातोय तिकडे. आता आम्ही येतोय ह्याच्या पाटणं आम्ही धा धावतोय आम्ही. बघ बघ विचारा. हा बस तिथे बस. पाणी आहे का काय माहिती, भांडी ठेवलं नाही तिथे. सुटी सुटी बघा. हा हा देते देते देते. बिचारा हैराण झालाय. काय ते
बस खाली, बस खाली, बस बस.
ते चंप्या किती घेते टोपाचं पाणी.
तर आम्ही आता माळावरून आलो, त्यावेळी गोल्डन इतका हैराण झाला होता आणि आता तो पूर्ण शांत झाल्यावरती आता तिकडे फिरतोय. तिकडे आई काम करतायत, तांदूळ सुकत घालतायत ना, तिकडे फिरतोय तो. ये ये तू खालस ए साहेबा
बस. त्याला आता बरं वाटलं, प्यावा सुरुवात झाली परत.
बघ त्याची कशा कळ काढत मारलं <laughs>
काय केलं? मारलं. बस खाली. तो बसला ना, बस बस खाली, खाली बस, बस खाली.
खाली बस, पाटणं फिरू नको सगळ्यांच्या. आता ऐकशील आता.
तुका आता बरं वाटलं रे आता.
मगाशी सगळ्यांना घाबरवलंय आणि आता साहेब आमचे बरे झाल्यावर बघाय फिराक सुटले. सुटी पण स्वीटीने पण आता खाल्लं नाही, याचं पण खाऊन झालंय. कुठे जात नाही मी, बस इथे. अजूनही बघा, जास्त फिरायचं नाही बाहेर. चंपा बघ कशी शांत बसला आता, ते चिघळ काढू गेलो.